नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
राम सातपुते यांचा शरद पवारांना टोला. सध्या माळशिरस तालुक्यातील मरकडवाडी गावची राज्यभर चर्चा होत आहे. बॅलेट पेपरवर मतदान घेण्यात यावं यासाठी या गावातील ग्रामस्थांनी आंदोलन केलं होतं. तसेच बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची तयारी देखील केली होती. मात्र प्रशासनाच्या आदेशानंतर मतदान प्रक्रिया रद्द झाली. आता मरकडवाडीला राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे उद्या भेट देणार आहेत. दरम्यान 5 मुद्द्यावर राम सातपुते यांनी प्रतिक्रिया दिली आहे. उद्या मरकडवाडीत माननीय शरद पवार साहेब येणार आहेत. मी केलेल्या विकास कामाची पाहणी करायला असे राम सातपुते यांनी म्हटलं आहे. मागील 5 वर्षात 21 कोटी 89 लाख रुपयांची विकास कामे आम्ही मरकडवाडीमध्ये केली आहेत. पवारसाहेब, मरकडवाडीमध्ये आम्ही बोटिंग पर्यटन केंद्र पण सुरू केलं आहे, त्याचा आपण लाभ घ्यावा असे राम सातपुते यांनी म्हटलं आहे. मोहिते पाटलांचा खोटा चालणार नाही. शरद पवार साहेब उद्या येणारच आहात तर मोहिते पाटलांनी बुडवलेल्या पतसंस्था, अकलूज परिसरातील शेतकऱ्यांच्या लुटलेल्या जमिनी आणि शेतकऱ्यांना लुटत असलेले कारखाने पण पाहावेत असे राम सातपुते म्हणाले. शेतकऱ्यांनी कष्टाने उभा केलेला आणि उत्तम जानकर यांनी विकलेला चांदपुरी साखर कारखाना पण पाहावा अशी टीका देखील सातपुते यांनी केली आहे.